हाय फ्रेंड्स, कशा आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे खास आपल्या गरीब लोकांसाठी. गरीब म्हणजे आपण सामान्य माणसं जी या राशनची वाट बघतो ना. हे गहू बघा, हे गहू बघा, हे असे गहू देतात ना, यात आता निम्मे अर्धे किडे खाऊन गेलेत गव्हाचे. हे राशन मी आणून हे आता फक्त 2-3 दिवस झाले, तर एवढे ह्यात किडे होते ना, तर मी ते उन्हात वाळत घातले. खरं काय होतं ना, कसं पण असू दे, खरं आपल्याला हे स्वच्छ करून आपण ना ह्याचं दळूनच आणतो. कारण का माहिती आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. कारण आपल्याला ह्याच्याशिवाय निर्वाच नाही आहे. कारण महागाडी गहू गहू नाही म्हणलं तर 40-47 रुपये किलो आहेत, ते आपल्याला परवडत नाही. तर आपल्या गरीब लोकांना हेच खावं लागतं. किती का घाण येईना, यात नाही म्हटलं तर उंदराची लेंडकेसुद्धा असतात मित्रांनो, उंदराचे लेंडके पण असतात, ते सुद्धा आम्ही काढून खातो. कारण का, कारण हे गरिबांचं धान्य आहे. हे ना मोठी लोकं ह्याला बघतसुद्धा नसतील मला तर वाटते. तर आपण गरीब लोकांना हे जे आतुरतेने महिन्याची वाट बघतो राशनच्या दुकानात जाऊन, कारण हे असा माल आहे ना जो कसा पण असला तरी आपण गरीब लोक खातो. नाही बघा, हे गोरगरीब आम्ही खातो धान्य, असं नाही की, कारण आम्हाला ही गरजच आहे. कारण हे नाही मिळालं तर आम्ही उपाशी राहू. पण एक तर तुम्ही एवढं आम्हाला हलक्या क्वालिटीचे देतात ते देतात, त्यात आणि एवढे प्लास्टिकचे तांदूळ मिक्स करता, म्हणजे आम्ही 4 दिवस जगायचे ते 2 दिवसातच मरा. तुमचं ह्याच्यावर मग काय म्हणणं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच ह्याच्यावर कोणता आवाज उठवायला पाहिजे, कारण यात किती किडे आहेत बघा, यात नुशी किडे किती आहेत बघा. हे आम्ही सगळं स्वच्छ करून खातो आम्ही. यात उंदराने मुतले का हगले हे काहीसुद्धा बघत नाही. सगळी लेंडकेसुद्धा आम्ही काढून बाजूला टाकतो. पण तुम्ही नका ना असं आम्हाला हे धान्य देऊ. जर द्यायचं तर चांगल्या क्वालिटीचं द्या. हे मोफत आहे माहिती आहे आम्हाला, मोफत आहे म्हणले. हे तुम्ही समोरून पहा बघा, किती किड्याने खाल्ले सांगा बघू. तरी पण आम्ही बघा किडे बघा ह्याच्यावर, तरी पण आम्ही खातो. तेच नाही ना, ते आम्हाला किती जरी घाण असलं, किती जरी असलं तरी आम्हाला हे स्वच्छ करून खावंच लागतं. कारण आमची पोरं बाळं मग खायचे काय, उपाशीच मारणार ना. कारण आम्ही गरीब आहोत, बाकी काय नाही. गरीब माणसाचं धान्य हे. आणि हे मला वाटतं मोठ्या लोकांच्यात ना त्यांचे नोकरसुद्धा खात नसतील हे, जे आम्ही आता हे सगळं नीट करून खातोय आम्ही. एक तर तांदूळ आणि गहू देता आम्हाला, त्यातसुद्धा तुम्ही एवढं मिसळ करता, ते सुद्धा एवढे हलक्या क्वालिटीचे आम्हाला देता. सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही गरीब आहोत, तुम्ही आहोत म्हणून तुम्ही असं आमच्यावर अन्याय करू नका. तर एकदम स्वच्छ माल तर द्या, चांगला तर द्या, जेणेकरून आमच्या शरीराला त्याचं साईड इफेक्ट काही होऊ नये असं माल देत जावा ना. पण नाही, तुम्ही असलाच माल देणार आम्हाला. तर मंडळी तुम्हाला काय वाटते हे फक्त व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कळायला पाहिजे की आपल्याला कसला माल देतात हे लोक.
त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवत आहे फक्त आपल्या गरिबांसाठी, जेणे मला चांगला माल द्यावा. तर चॅनलला माझ्या न्यू असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. शेअर भरपूर शेअर करा, जेणेकरून खरंच असा माल आपल्या गरिबांना देऊ नये. असा वाटला व्हिडिओ चॅनलला लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा मला. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.